वाढते अत्याचार आता जे चालू आहे हे फक्त तीन महिलांपुरती, चार महिलांपुरती मर्यादित नाही आहे, तर अशा खूप महिला आहेत आणि अशा महिलांवर जर अत्याचार होणार असेल तर आज आम्ही इथे उतरलोय, उद्या आम्ही प्रत्येक रोडवर उतरणार. पंधरा दिवसाच्या आतमध्ये हे तीन जे डेपो मॅनेजर आहे त्यांच्यावर कारवाई नाही झाली तर प्रत्येक रोडवर आम्ही उतरणार आणि प्रत्येक रोडवर आम्ही आंदोलन करणार.
आता
अशा कित्येक महिला आहेत, कित्येक पुरुष वर्ग पुरुष वर्ग आहे की त्यांना त्यांच्या व्यथा मांडायला सुद्धा सगळ्यांचे उमरे घासावे लागतात, प्रत्येकाचे उमरे घासावे लागतात. जर असे उमरे घासायची जे वेळ येत असेल तर आपल्याला नागरिकत्व घेऊन उपयोग काय आहे?
अहो मला एक सांगा, आज साधी गोष्ट सांगा, लोकांचे प्रश्न कुठे मांडले जातात? मंत्रालयामध्ये. तुम्ही फक्त मंत्रालयाच्या बाहेर जा. मंत्रालयामध्ये पूर्वी दोन गेट होते, आता एकच गेट आहे. त्याच्यामध्ये पास काढायला थांबा. दोन वाजता तुम्ही अडीच वाजता एंट्री देता, लाईनमध्ये जायचंपर्यंत चार वाजतात. चार वाजेपर्यंत मंत्री बाहेर निघून जातात, अधिकारी निघून जातात, मिटिंगला जातात. सामान्य माणूस, महिला जर तिकडे गेली प्रश्न विचारायला तर उत्तर देणार कोण आहे? दोन्ही गेट बंद, एकच गेट चालू केले, एक ऍक्सेप्ट करायचं का? आणि सामान्य प्रशासन ऐकायला तयार नाहीये, कोण भेटायला तयार नाही. कशी आमची व्यथा क्लिअर होणार? महिलांचे प्रश्न आहेत, कामगारांचे प्रश्न आहेत, कोण क्लिअर करणार? हे गंभीर प्रश्नांबद्दल वारंवार लेटर दिलेले आहेत, बाकीच्या गोष्टी केल्या, पण तरी पण काही फरक नाहीये. करणार काय? हे आंदोलन करणार नाही तर करणार काय? आणि संविधानाने अधिकार दिलाय. आज शहात्तरावा आपला प्रजासत्ताक दिवस आहे, त्या दिवशी जर आम्ही आंदोलन करायचं नाही तर कधी करायचं? ही सरळ मुस्कटदाबी करतायत ना आमची. हे बघा, आले ना लगेच उचलायला. आम्ही पण जायला तयार आहोत. आम्ही जे केले ते होशो आवाजमध्ये केले, शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी केले. महिलांवर होणारे अत्याचार, स्पेशली जो बीएनएस त्यांनी जे नवीन ऑर्डर दिले की सात वर्षाच्या आतल्या गुन्ह्यांवरती जे काम कारवाई करत नाहीयेत, फक्त एफ I R करून कल्प्रिटला सोडून देत आहेत, त्याच्या आम्ही विरोधात आहोत. महिलांचं शोषण करणाऱ्याला तुम्ही खुली मोकळीक देताय. बहिणी ह्याच्यामुळे भरपूर त्रासामध्ये आहेत, याच्यावरती काहीतरी करायला हवंय.
आणि तुमच्या बहिणींकडे लक्ष द्यायचं ते तुमचं काम आहे, बहिणींकडे लक्ष द्या, बाकी काही करू नका. पंधराशे रुपये वाटून तीन हजार वाटून काही होत नाही. बहिणी बहिणींचा जो छळ चालू आहे त्याच्यावर लक्ष द्या, ही माझी नम्र विनंती आहे.
जय भीम, जय महाराष्ट्र.